काँग्रेस आघाडीमध्ये असताना तुमचा मानसन्मान ठेवला जात होता. घरामध्ये काँग्रेस तत्वज्ञान आहे, मात्र तरीही तुम्ही तिकडे गेलात. आता छायाचित्र काढताना मध्ये आलात म्हणून बाजूला काढत तुमची ढकलाढकली आज सुरू झाली आहे, असा टोला राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांनी डॉक्टर सुजय विखे यांना मारला आहे. नगरचा हा संग्राम आम्ही जनतेच्या बळावरती जिंकणारच असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. नगर मतदारसंघामधील राष्ट्रवादीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचार सभेमध्ये भुजबळ बोलत होते. अध्यक्षस्थानी बाबासाहेब भोसे होते. आमदार राहुल जगताप, राजेंद्र नागवडे, घनश्याम शेलार, मंगलदास बांदल, राजेंद्र फाळके, अनुराधा नागवडे, हर्षदा काकडे, शुभांगी पोटे आदी यावेळी व्यासपीठावरती उपस्थित होते. ही जागा राष्ट्रवादीची आहे, त्यामुळे आम्ही सुजय विखे यांना घड्याळ घेऊन लढा असं म्हणत आहोत, मात्र त्यांनी भाजपला जवळ केलं असा आरोप करत भुजबळ म्हणाले की विखे यांच्या कुटुंबाला काँग्रेस आघाडीनं कायमच सन्मान दिलाय. सुजय कालपर्यंत भाजपला पैशांच्या जीवावर राजकारण करणारा पक्ष असं म्हणत होते, पण त्याच पक्षाला त्यांनी जवळ केलं. तिथे एवढे सोपं नाहीये. आजच ढकलाढकली सुरू झालीय. हा मतदारसंघ तुम्हाला पराभूत केल्याशिवाय राहणार नाही. मुळात एका पक्षामध्ये असताना दुसऱ्या पक्षाची चाचपणी करण्याची विखे घराण्याला सवयच आहे. हा इतिहास त्यांनी जपलाय, पण हा नगरचा संग्राम आहे. आम्ही तो जनतेच्या जीवावरती जिंकून दाखवू. विखे यांचा पराभव आणि आमचा विजय निश्चित आहे असं छगन भुजबळ यावेळी म्हणाले आहेत.
म्हणजे यांच्याकडे कार्यकर्ते खूप, यांना उमेदवार मात्र काही तयार करता आले नाही. उमेदवार जर निवडून यायचे असते असं त्यांना वाटलं तर उमेदवारच नाहीये. आणि मग याचं पोर पळव, त्याचं पोर पळव, त्याचं पोर पळव. मी मग मी पंधरा वीस दिवसापूर्वी सगळ्या आमच्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांना सांगितलं, बाबांनो महाराष्ट्रामध्ये पोरं पळवणारे जे आहेत टोळे आलेले आहेत, सांभाळून ठेवा सगळ्या आपल्या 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 पोरांना. की काँग्रेसची आयडिओलॉजी, तत्वज्ञान ज्यांच्या घरामध्ये आहे, वडील विरोधी पक्ष नेते आहेत काँग्रेसचे आणि आमचे सगळ्यांचे, त्यांचे हे चिरंजीव समजा त्यांनी जे आहे मध्यस्थानी सांगितल्याप्रमाणे बोलले असते, ठीक आहे मला घड्याळ निशाणी द्या, आले असते निवडून तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्रित बसले असते, इकडचं काय तिकडचं काय सरळ काय झालं असतं. परंतु अचानक काँग्रेसच्या विरुद्ध असलेली जी आयडिओलॉजी आणि तत्वज्ञान आहे त्या भाजपमध्ये हे जाऊन बसले. म्हणजे यांना घड्याळ सुद्धा चाललं नाही. काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकच आहे, पण हे भाजपमध्ये जाऊन बसले आणि तिथून तिकीट घेतलं. आणि याचा अर्थ असा आहे की त्यांच्या मनामध्ये काहीतरी वेगळी भावना पहिल्यापासून होती. काँग्रेसच पाहिजे होतं तर मग इकडे असं काहीतरी आलं असतं, काहीतरी मार्ग काढता आला असतं, कशाला तुम्ही गेला ते?
परंतु आता काय करणार, त्यांच्या घरामध्ये सुद्धा थोडीशी नाही म्हटली तरी हा पक्ष तो पक्ष तो पक्ष तो पक्ष, सगळ्या पक्षाची चाचपणी करण्याची जी आहे इतिहास त्यांना आहे. तर इतिहास ते पुढे चालवायचा प्रयत्न करत असतील तर आपला नाविलाज आहे. तुम्हाला एक सांगतो मी तुम्हाला, या पूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही फिरलेलो आहोत.
दरम्यान यावेळी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष हरिदास शिर्के यांनी प्रास्ताविक केलंय, तर काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रशांत दरेकर यांनी सूत्रसंचालन केलं आहे. सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा.